नमस्कार, मी तन्वी सुनील न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्य शासनाने रिक्षा चालकांसाठी सुरू केलेल्या धर्मवीर आनंद दिघे महाराष्ट्र ऑटो रिक्षा चालक मालक कल्याणकारी मंडळाकडे पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील रिक्षा चालकांनी पाठ फिरवल्याचे दिसतंय. दीड लाखाहून अधिक रिक्षा असूनही केवळ एकशे बावन्न चालकांनीच या मंडळासाठी नोंदणी केली आहे. क्लिष्ट ऑनलाईन अर्ज प्रक्रिया आणि जास्त शुल्कामुळे चालक या योजनेकडे दुर्लक्ष करतायत. दांडेकर पुलाजवळील लोकमान्य नगर वसाहतीतील साठ वर्षांपेक्षा जुन्या मोडकळीस आलेल्या इमारतींच्या पुनर्विकासासाठी आवश्यक कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाली असून म्हाडाचीही परवानगी आहे. मात्र काही स्थानिक लोकप्रतिनिधींनी चुकीची माहिती देऊन राजकीय दबावामुळे ही स्थगिती मिळवल्याचा रहिवाशांचा आरोप आहे. या स्थगितीच्या विरोधात नागरिकांनी स्वाक्षरी मोहीम सुरू केली आहे. सरकारने जीएसटी दरात झालेल्या कपातीमुळे वाहन बाजारपेठात उत्साहाचे वातावरण आहे. घटस्थापना आणि दसऱ्याच्या मुहूर्तावर स्वस्त झालेली नवीन वाहने खरेदी करण्यासाठी ग्राहकांची मोठी गर्दी केली असून अनेक मॉडेल्ससाठी दोन ते तीन महिन्यांचे वेटिंग लागले आहे. यंदाच्या सणासुदीत वाहन विक्रीत वीस टक्क्यांनी वाढ होण्याची शक्यता असून पिंपरी चिंचवडमध्ये पंचवीस हजाराहून अधिक वाहने विकली जाण्याचा अंदाज आहे. पीएमपी बसमधील महिला प्रवाशांना टार्गेट करत चोरट्यांनी एक लाख तीस हजार रुपयांचे दागिने लंपास केलेत. गेल्या दोन दिवसात पुणे महानगरपालिका भवन आणि वाकडेवाडी येथील बस थांब्यावर या घटना घडल्यात. या दोन्ही घटनांमध्ये शिवाजीनगर आणि खडकी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले असून या वाढत्या घटनांमुळे महिला प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पर्व शॉर्ट फिल्म स्पर्धेत अग्नि फूल या शॉर्ट फिल्मने प्रथम क्रमांक मिळवून एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांचे पहिले बक्षीस जिंकले. रील्स विभागात सावित्रीच्या लेकीने बाजी मारत वीस हजार रुपयांचे पारितोषिक मिळवले. या स्पर्धेला महाराष्ट्रातून तीनशे पन्नासहून अधिक शॉर्ट फिल्म्स आणि शंभरपेक्षा जास्त रील्समधून प्रचंड प्रतिसाद मिळालाय. वाघोली येथे गेल्या दशकांपासून प्रलंबित असलेल्या बकोरी रोड समस्येवर नागरिकांचा संताप वाढला आहे. वाघोली अगेन्स्ट करप्शन ऑर्गनायझेशनच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण आंदोलन सुरू आहे. अन्नत्यागाचा दुसरा दिवस असून प्रशासनाने उद्यापर्यंत ठोस निर्णय न घेतल्यास पाणीत्याग करण्याचा इशारा अनिल कुमार मिश्रा यांनी दिलाय. पुण्यात मुळशी तालुक्यातील शेतकरी अरुण राऊत यांनी प्रशासनाच्या दुर्लक्षाविरोधात चौथ्यांदा उपोषणाचे आंदोलन केले. सलग तीन वेळा उपोषण करूनही प्रशासनाकडून कार्यवाही न झाल्याने त्यांनी आपल्या गाडीवर उपोषणाचे बॅनर लावून जमावबंदी आयुक्तांच्या दारात ठिय्या दिला आहे. प्रशासनाने आपली चूक मान्य केली असली तरी अंमलबजावणी न झाल्याने शेतकरी संतप्त आहेत.
पुणे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या खडकवासला आणि वरसगाव धरणातून आज सकाळी पाण्याचा मोठा विसर्ग सुरू करण्यात आला. रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. जलसंपदा विभागाने सतर्कतेचा इशारा जारी केला असून खडकवासलातून सात हजार सहाशे सत्याहत्तर क्युसेक्स आणि वरसगावमधून तीन हजार पाचशे शहात्तर क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. थेऊर परिसरात रात्री ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. कदमवाक वस्ती येथील पर्जन्यमापक यंत्रात सकाळी साडेआठ वाजेपर्यंत तब्बल एकशे ऐंशी मिमी पावसाची नोंद झाली. या पावसामुळे थेऊर परिसरात दोनशे जणांच्या वस्तीतील पन्नास घरांमध्ये पाणी शिरले, ज्यामुळे लोकांचे मोठे नुकसान झाले. वाघोली अग्निशमक केंद्राच्या जवानांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन घरात अडकलेल्या सत्तर जणांना सुरक्षित बाहेर काढले. पुण्यातील कल्याणी नगर येथील बॉलर क्लबमध्ये पाकिस्तानी गायकाला आणल्याचा आणि भारत पाकिस्तान मॅचचे आयोजन केल्याचा आरोप सकल हिंदू समाजाने केला आहे. या कार्यक्रमाला सकल हिंदू समाजाने विरोध दर्शवला. पोलिसांनी आंदोलकांना पकडण्याचा प्रयत्न केला असता हॉटेलमधील बाउन्सरनी कार्यकर्त्यांना धक्काबुक्की केल्याचा प्रकार घडलाय. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.